आज या मेढा या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक आदरणीय संजय भैया सोनवणे यांच्या आदेशाने आज जावली तालुक्याच्या कार्यकारिणी संदर्भात मेढा या शासकीय विश्रामगृही आज या ठिकाणी बैठक आयोजित केली. या बैठकीसाठी सातारा जिल्हा युवक अध्यक्ष सोमनाथ भाऊ धोत्रे, योगेश भाऊ माने तसेच माझ्यासोबत काम करणारे जावली तालुका अध्यक्ष प्रशांत तांबे तसेच सुनील गायकवाड, सयाजी भिसे, सूरज भिसे, राजू भिसे, अमोल खुडे तसेच लवकरच ज्यांची नियुक्ती करणार आहे ते संग्राम रोकडे तसेच मयूर जाधव. आज या ठिकाणी या मिटिंगच्या अनुषंगानं महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची ताकद आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची जी काही संघटना पक्ष आहे तो युवकांनी हातात घेतलेली आहे आणि युवकांच्या माध्यमातून या जावली तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं काम अत्यंत जोरदार सुरू आहे आणि त्याच पद्धतीनं लोकांच्या अडीअडचणीसाठी पीडित शोषित जी काही समस्या असतील त्यांनी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाकडे आवर्जून न्यायासाठी यावं. आमचे प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक युवक या ठिकाणी सज्ज राहणार आहे आणि इथून पुढं या पक्षाचं काम अजून युवकांनी जोरदारपणे करावं असं मी त्यांना आवाहन करतो आणि लवकरच या जावली तालुक्यामध्ये एक मेळाव्याचं आयोजन करणार आहे. त्या मेळाव्याच्या तयारीसाठी आता प्रत्येक युवक सज्ज झालेला आहे. तसेच एक महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं काम जोरदार करणार एवढंच या ठिकाणी या बैठकीच्या दिवशी आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.